कामं मी हाती घेतली आहेत ती जवळपास 2,500 कोटीची कामं आज मी सुरू केलेली आहेत. परंतु अर्थातच 2,500 कोटीमध्ये मी काय समाधानी नाही आणि समाधानी झालो तर मग ती अडचण व्हायची. एकंदरीत माझ्या मतदारसंघामध्ये रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे, त्यासाठी मंडणगड तालुक्यामध्ये 1000 एकरच्या जागेमध्ये नवीन MIDC मी प्रस्तावित केलेली आहे आणि ही MIDC पुढच्या काही दिवसातच मंजूर देखील होते की पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या मंडणगडच्या MIDCला मंजुरी मिळेल. आणि जेव्हा मी कोकोकोलाचा प्रकल्प आणला त्यावेळेला सन्माननीय उदयजी सामंत साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, रामनाथ भाई असतील, यांची मदत मी घेतलीच. परंतु हे MIDC आणत असताना मला ती लोटे MIDC म्हणजेच माझ्या मतदारसंघामध्ये न आणता मला दुसऱ्या मतदारसंघामध्ये आणावी लागली आणि ही खंत माझ्या मनामध्ये तेव्हा तयार झाली. तेव्हा मी त्याच्या कामाला लागलो, पाठपुरावा मी चालू केला आणि तर ती MIDC आणि एक हर्णे बंदर जे आपण करतोय त्यासाठी 221 कोटीचा निधी मी मंजूर करून आणला आहे. ह्या 221च्या कोटीच्यामध्ये आपण आंतरराष्ट्रीय वाहतूक देखील हर्णे बंदरापर्यंत येईल अशी आपण तरतूद त्याच्या एसमध्ये आपण केलेली आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रुझेस असतील किंवा यॉट असतील किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासी बोटी असतील ह्या देखील हर्णे बंदरापर्यंत येतील अशी आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. मला माझ्या दापोली मतदारसंघाला एक आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त करून द्यायचं आहे आणि त्याची पायाभरणी ही आता मी करतोय. तर त्यासाठी अनेक प्रकल्प आहेत, रस्ते, नळपाणी योजना, सभामंडप, सभामंदिरं ह्या तर मूलभूत सुविधा आहेतच, परंतु ह्या मूलभूत सुविधांच्या सोबत पर्यटनाच्या दृष्टीने माझा दापोली मतदारसंघ हा पुढे गेला पाहिजे. आज जवळपास एका दापोली तालुक्यामध्ये 7 ते 8 लाख पर्यटक हे दरवर्षी येत आहेत. ह्या पर्यटकांना योग्य त्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. ह्यासाठी ज्या ज्या अडचणी आहेत, हॉटेल मालकांच्या ज्या अडचणी आहेत त्यांना देखील आम्ही सामोरं जातोय, त्या देखील आम्ही प्रश्न सोडवायचे प्रयत्न करतोय. तर अशा अनेक प्रश्नांना घेऊन मी काम करतोय आणि मग पुढच्या टर्ममध्ये नक्कीच पर्यटन हे केंद्रबिंदू ठेवून दापोली मतदारसंघाला पुढे कसं घेऊन जातील असे माझे प्रयत्न असतील.
दादा, महायुतीच्या म्हणजे सरकारमधून अतिशय चांगले कामं होतात आपल्या कोकणामध्ये, पण मुंबई गोवा महामार्गाचं जे रडगण आहे अजूनही तसंच आहे. तर पुढच्या तुमच्या टर्ममध्ये कितपत तो काय पूर्ण लागेल?
नाही, नक्कीच आता स्वतः सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घातलं आहे आणि मला विश्वास आहे. बघा, सुरुवातीला 2011 पासून हा हायवे रखडलेला आहे, याबद्दल कुठलंही दुमत नाही. एक लोकप्रतिनिधी म्हणून ती खंत आमच्या मनामध्ये देखील आहे. दुर्दैवी आहे की समृद्धी हायवे हा जर का 4 वर्षामध्ये पूर्ण होऊ शकतो, सुरू होऊन अगदी ॲक्विजिशनपासून ते रस्ता पूर्ण होईपर्यंत उद्घाटन होतं आणि मुंबई गोवा हायवे जवळपास 14 वर्षात रखडला आहे. हा वनवास आम्हाला अपेक्षित आहे पुढच्या 2 वर्षामध्ये तरी संपला पाहिजे. अडचण कुठे झाली आहे? पेण टू इंदापूर ह्याच पॅचमध्ये फक्त आता अडचण आहे, कारण इंदापूरपासून माणगावपासून ते अगदी पुढपर्यंत गोव्यापर्यंत रस्ता जवळपास पूर्ण होत आलेला आहे. तसं माझ्या मतदारसंघामध्ये असलेला कशेडी घाटापासून ते चिपळूणपर्यंतचा संपूर्ण पॅच पूर्ण झालेला आहे. आम्ही लक्ष घालून ते पूर्ण करून घेतलेलं आहे. तशाच पद्धतीने रायगडच्या हद्दीमध्ये येणारा जो पेण टू इंदापूर जो पॅच आहे तो नक्कीच सन्माननीय शिंदे साहेबांनी आता पुन्हा स्वतः लक्ष घातलेलं आहे. दुसऱ्या कोणावरती निर्भर न राहता शिंदे साहेब आमचा विश्वास आहे की रस्ता हा लवकरच पूर्ण करून घेतले. त्यासोबतच मुंबई गोवा हायवे हा प्रश्न आहेच, परंतु कोस्टल हायवे जो MSRDCमध्ये म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांकडे ते MSRDCचं खातं आहे, त्या खात्याच्या अखत्यारीमध्ये असलेला कोस्टल हायवे ह्याला देखील सन्माननीय शिंदे साहेबांनी चालना दिलेली आहे. त्याच्याबद्दल कोणी बोलतच नाही. त्या हायवेवरती येणारी जवळपास 8 पुलांना सन्माननीय शिंदे साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. 8 पुलांचे टेंडर झालेले आहेत. हे पुलं झाल्याच्या नंतर रस्त्याचं काम देखील लगेच चालू होणार आहे. त्याचे भूसंपादनाची प्रक्रिया देखील जवळपास पूर्ण झालेली आहे. आणि हा कोस्टल हायवे ज्यावेळेला होईल त्यावेळेला कोकणामधल्या पर्यटनाला प्रचंड चालना मिळणार आहे. मुंबईमधला पर्यटक हा गोव्याला न जाता तो कोकणामध्ये थांबेल. आणि गोल्ड कोस्ट, जसं ऑस्ट्रेलियामध्ये गोल्ड कोस्टचा रस्ता आहे, तुम्ही तो रस्ता कदाचित आपल्याला त्याची माहिती असेल, समुद्राचा लगत असलेला संपूर्ण हायवे, तसा आपला कोकणामध्ये महाराष्ट्रामधला सर्वात उत्तम हायवे पर्यटनाच्या दृष्टीने हा आपला कोस्टल हायवे होणार आहे. त्याच्या मागे सन्माननीय शिंदे साहेबांनी अतिशय चांगला पाठपुरावा केला आणि त्याला देखील मंजुरी मिळवलेली आहे. तो देखील हायवे होतो, म्हणजे दोन्ही हायवे, मुंबई गोवा हायवे देखील आणि कोस्टल हायवे देखील, या दोन्ही हायवे एकत्र चालू होतील.
दादा, गेले काही दिवस वृत्तपत्रामध्ये बातम्या फिरत आहेत की अनिकेत कदम जे आहेत आपले चुलत बंधू, तर ते विरोधी यांना अधिक ताकद देणार अशा प्रकारच्या वावड्या उठत आहेत, तर याबद्दल तुम्ही काय स्पष्टीकरण द्याल?
नाही बा, अनिकेत कदम हे माझे चुलत बंधू आहेत. त्यांनी कोणाला पाठिंबा द्यावा, त्यांनी राजकीयदृष्ट्या कोणाला सपोर्ट करावा हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. आणि त्यांनी राजकारणामध्ये काय करावं त्याच्यानं आमचं रक्ताचं नातं कधी संपणार नाही ना. शेवटी आम्ही रक्ताचे भाऊबंदी आहोत आणि रक्ताचं नातं हे मरेपर्यंत राहणार आहे, ते आम्ही जिवंत ठेवू ना. आज त्यांचा राजकीय निर्णय काय असो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. ते अनिकेत कदम खरं तर माझ्यापेक्षा लहान आहेत, ते व्यावसायिक आहेत. माझं त्यांना एकच सल्ला की त्यांनी व्यवसायामध्ये जास्त लक्ष घालावं, जे ते उत्तमरित्या करतायत, आणि नक्कीच त्या व्यवसायामध्ये आम्ही त्यांच्यासोबत नेहमीच असू.
गेले 40 वर्ष रामदासभाईंच्या माध्यमातून गणेशोत्सवामध्ये जाकडीची परंपरा जपली जाते आणि ह्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश देखील आपल्या शिवसेनेमध्ये होत आहेत. परवा शहरामध्ये झाला, आज देखील ह्या गणेशोत्सवामध्ये प्रवेश चालू आहे. तर या प्रवेश करताना आपण काय सांगाल?
नाही बघा, दोन विषय आहेत. एक तर जाखडीची परंपरा जी कोकणामधनं अलिप्त होऊन चाललेली आहे, कारण तरुण आमचा नोकरीसाठी, व्यवसायासाठी, उद्योगासाठी हा आमची गावं सोडून आता शहराकडे वळलेला आहे. परंतु ही परंपरा जिवंत राहिली पाहिजे ह्यासाठी गेले 22-25 वर्ष कदम कुटुंबियांच्या तर्फे आम्ही ढोल असेल, नाळ असेल, टाळ असतील, वीणा असेल, असं आम्ही मोफत साहित्याचं वाटप करत असतो. आणि ही परंपरा जिवंत ठेवायचा आम्ही हा प्रयत्न करतो आणि त्याला यश देखील येतं. म्हणजे गौरी गणपतीच्या 5 ते 6 दिवसाच्या अवधीमध्ये 450 ते 500 मंडळं म्हणजे जवळपास 7 ते 8 हजार लोक इथे आपली कला सादर करून जातात.
मला वाटतं रामदास भाईंच्यामुळे ही कला आज कोकणामध्ये जिवंत राहिलेली आहे. याचं उत्तम उदाहरण आज आपल्या जामगेमध्ये आमच्या इथे ह्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने पाहायला मिळतंय आणि अर्थातच ही परंपरा ही आता कायमस्वरूपी अशीच चालू राहणार आहे. गणेशोत्सवाच्या दरम्यान आणि ह्या सगळ्या राजकीय वातावरणामध्ये अनेक वाड्या आणि अनेक गावं ही शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि विशेष म्हणजे विकास कामांच्या अपेक्षा ठेवून प्रवेश करतायत. कोणी वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर एखाद्या वाडीचा रस्ता, आता तुळशी धाऊलवाडी ही आमच्या विरोधी पक्षाकडे उबाठाकडे, त्या अगोदर राष्ट्रवादीकडे होती, त्यानंतर आता उबाठाकडे गेली होती. गेली जवळपास 25 वर्ष 400 मीटरचा रस्ता विरोधक करू शकले नाही. त्या अपेक्षेने आज ते आमच्या शिवसेनेमध्ये आले आणि तो रस्ता आम्ही त्यांना आज मंजूर करून दिलेला डोंगरी विकासमधनं. म्हणजे अशा विकास कामांची अपेक्षा ठेवून गाव आणि वाड्या आमच्याकडे शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. नक्कीच त्यांचं स्वागत आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही मतदारसंघामध्ये वाढलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेना ह्या मतदारसंघामधून कमीत कमी 55 ते 60 हजाराच्या मताधिक्यातून आम्ही जिंकून येऊ, आमचा विश्वास आहे.